नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राहुरीचे आमदार साहेब शेतकरी कर्जमाफीसाठी आवाज उठवा नाहीतर राजीनामा द्या: सुरेशराव लांबे पाटील. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री लोकनायक माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी मतदारसंघासह महाराष्ट्रातील सर्वच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमदारांना जाग यावी यासाठी सत्ताधाऱ्यासह सर्वच आमदारांच्या घरासमोर एप्रिल 11 रोजी रात्री 12 वाजता टेंबा आंदोलन करण्यात येणार आहे. अपवाद माझी तब्येत बरी नसल्यामुळे राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या घरासमोर रात्री टेंबा आंदोलन करणे आम्हाला शक्य नाही. तरी सत्तेमध्ये सहभागी असलेल्या राहुरीच्या आमदारांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आवाज उठवावा नाहीतर राजीनामा द्यावा, अन्यथा आम्हाला पुन्हा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करावे लागेल, अशी माहिती माध्यमांशी बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे राहुरी तालुकाध्यक्ष व शेतकरी नेते श्री सुरेशराव लांबे पाटील यांनी दिली. पुढे बोलताना लांबे पाटील म्हणाले, महायुती सरकारने निवडणुकीआधी लाडकी बहीण योजना, शेतकरी कर्जमाफी अशी आश्वासने देऊन मतांचे गणित जुळवले. अतिवृष्टी आणि इतर संकटांनी घेरलेल्या शेतकऱ्यांनी त्यावर विश्वास ठेवला. मात्र सत्तेत येताच धर्म आणि जातीच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये उच्छाद पाहायला मिळाला. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारने चकार शब्द काढला नाही. अगोदरच कर्जाच्या बोजाखाली दबलेला शेतकऱ्याला आधार देण्याऐवजी वाऱ्यावर सोडून शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशी मुक्ताफळे उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री व मंत्रिमंडळातील अनेक सदस्य उधळत आहेत. याचा निषेध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांची मुले म्हणून विधानसभेत बसलेले सदस्य शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक शब्दही काढत नाहीत. कुठल्याच शेतीमालाला योग्य भाव नाही. याचा जाब विचारण्यासाठी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे टेंबा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रातील आमदारांच्या घरासमोर करण्यात येणार आहे, अशी माहिती राहुरी तालुका अध्यक्ष श्री सुरेशराव लांबे पाटील यांनी दिली. राहुरी प्रतिनिधी आशफाक सय्यदची रिपोर्ट.